नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दिलीप माने सीएम देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला. आषाढी एकादशीच्या महापूजा निमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर दौऱ्यावर येऊन गेले. शनिवारी विमानानं सोलापूरला येऊन नंतर हेलिकॉप्टरनं नेते पंढरपूरला गेले. त्यानंतर रविवारी दुपारी पुन्हा हेलिकॉप्टरनं सोलापूरला आले आणि मुंबईकडे विमानानं रवाना झाले. दरम्यान रविवारी विमानतळावर आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासमवेत सिद्धेश्वर बाजार समितीचे चेअरमन दिलीप माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले. बाजार समिती निवडणुकीवेळी काँग्रेसचे दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांच्याशी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी युती केली होती. या युतीनं बाजार समितीमध्ये सत्ता मिळवली. सभापती निवडीही या चारही नेत्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली होती. दरम्यान आता सोलापुरात देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताला दिलीप माने हे गेल्यानं यांचा भाजप प्रवेश निश्चित असल्याचं बोललं जात असून अजित पवारांच्याही तितकेच जवळ असणारे दिलीप माने हे कोणता राजकीय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही दिवसात निश्चितच सोलापुरात नवी राजकीय समीकरणं पाहायला मिळतील, हे तितकंच खरं आहे.